दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी एक विधान केलेलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात वादाची ठिणगी पडली. ते म्हणाले होते की गुजराती आणि राजस्थानी हे निघून गेले तर मुंबईत पैसाच उरणार नाही, मुंबई ही आर्थिक राजधानी राहणार नाही. हे विधान फक्त वादग्रस्त नव्हतं, तर अनेक मराठी मनांवर आणि विशेषतः मुंबईत राहणाऱ्या स्थानिक माणसांच्या अस्मितेवर घाव घालणारं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर ट्विटर, फेसबुक आणि समाज माध्यमांवर विरोधाची लाट उसळली. हजारो लोकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. कोश्यारी माफी मागा असे ट्रेंड सुरू झाले. अनेकांनी प्रश्न विचारला, मुंबई ही कुणाच्या श्रमाने उभी राहिली आणि कोणासाठी? पण मुंबई जर आर्थिक राजधानी आहे तर ती कोणामुळे आहे? मुंबईत टॉप टेन श्रीमंत व्यक्ती कोण आहेत आणि त्या कोणत्या समाजातून येतात? खरंच या यादीत एकही मराठी माणूस नाही का? तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुंबईतील टॉप टेन श्रीमंतांच्या यादीतील पहिलं नाव म्हणजे मुकेश अंबानी. ते गुजराती समाजातून येतात. गेल्या दोन वर्षांपूर्वी एक बातमी चर्चेत होती, गौतम अदानी यांनी मुकेश अंबानी यांना मागे टाकले अशी. पण आता जून दोन हजार पंचवीसच्या फोर्ब्सच्या यादीत मुकेश अंबानी पुन्हा एकदा वर आलेत आणि तेही थेट जगातील सहाव्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून. त्यांची एकूण संपत्ती एकशे तीन पूर्णांक एक अब्ज डॉलर्स म्हणजेच अंदाजे आठ पॉईंट पाच लाख कोटी रुपये इतकी आहे. मुकेश अंबानी यांचा व्यवसाय ऊर्जा, पेट्रोकेमिकल्स, दूरसंचार, डिजिटल सेवा आणि रिटेल अशा विविध क्षेत्रांमध्ये विस्तारलेला आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज ही भारतातील सर्वात मोठी खासगी कंपनी मानली जाते. मुकेश अंबानी हे सध्या मुंबईतील अँटिलिया या अलिशान निवासस्थानी राहतात. सत्तावीस मजली ही इमारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात महागडं घर मानलं जातं. या यादीत सर्वप्रथम इंग्लंडच्या राणीचा बकिंगहॅम पॅलेस असून त्या खालोखाल अँटिलियाचा क्रमांक लागतो. अँटिलियाची अंदाजे किंमत सात हजार कोटी ते पंधरा हजार कोटी रुपये इतकी आहे. इथे हेलिपॅड, मल्टिप्लेक्स, सहाशे कर्मचारी, बर्फाने थंड ठेवलेला रूम अशा अनेक सुविधा आहेत. गुजराती समाजातून येणारे मुकेश अंबानी हे वडील धीरूभाई अंबानी यांच्यानंतर रिलायन्स साम्राज्याची धुरा सांभाळत आहेत. त्यांनी भारतात दूरसंचार क्षेत्रात क्रांती घडवत जिओच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत डिजिटल सेवा पोहोचवली. मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांच्यातील ही संपत्तीची शर्यत भारतातील आर्थिक जगतात नेहमीच चर्चेचा विषय राहिली आहे. अंबानी यांनी पुन्हा एकदा अव्वल स्थान पटकावत आपली व्यावसायिक पकड आणि आर्थिक नेतृत्व हे सिद्ध केलंय. दुसरं नाव येतं ते म्हणजे उदय कोटक यांचं. कोटक महिंद्रा बँकेचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक उदय कोटक हे भारतातील सर्वात श्रीमंत बँकर्सपैकी एक म्हणून ओळखले जातात. हुरुन ग्लोबल रिच लिस्ट जून दोन हजार पंचवीस नुसार त्यांची एकूण संपत्ती सोळा अब्ज डॉलर्स म्हणजेच अंदाजे एक पॉईंट तीन लाख कोटी रुपये इतकी आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मल्टीनॅशनल कंपनीची नोकरी नाकारून त्यांनी फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आपला व्यवसाय सुरू केला. Bill discounting, stock broking, investment banking, car finance, life insurance आणि म्युच्युअल फंड यांसारख्या क्षेत्रात त्यांनी आपली छाप सोडली.
दोन हजार तीन मध्ये कोटक महिंद्रा फायनान्स लिमिटेड ही रिझर्व्ह बँकेकडून बँकिंग लायसन्स मिळवणारी भारतातील पहिली नॉन बँकिंग संस्था ठरली. ते मूळचे गुजराती कुटुंबातून येतात. तिसरं नाव येत आहे ते म्हणजे रतन टाटा यांचं. भारतातील प्रतिष्ठित उद्योगपती आणि टाटा समूहाचे माजी अध्यक्ष रतन टाटा हे केवळ उद्योग विश्वातील नव्हते, तर परोपकाराच्या क्षेत्रातीलही आदर्श व्यक्तिमत्व मानले जातात. टाटा समूहाचं नेतृत्व स्वीकारल्यानंतर त्यांनी जागतिक स्तरावर कंपनीचा भक्कम विस्तार केला. दोन हजार मध्ये लंडनमधील टेटली टी, दोन हजार चार मध्ये डेवू मोटर्स ट्रक विभाग, दोन हजार सात मध्ये कोरस स्टील आणि दोन हजार आठ मध्ये जगप्रसिद्ध जॅगवार लँड रोव्हर यांसारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्या त्यांनी विकत घेतल्या. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी टाटा नॅनो ही सर्वसामान्यांसाठी परवडणारी कार ही बाजारात आणून ऐतिहासिक पाऊल उचललं. एकोणीसशे सदोतीस साली मुंबईतील पारसी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांच्याकडे एकूण संपत्ती अंदाजे एक अब्ज डॉलर्स इतकी आहे. त्यांनी नेहमीच नफ्यापेक्षा मूल्यांना प्राधान्य दिलं होतं. चौथं नाव येतं ते म्हणजे कुमार बिर्ला यांचं. आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष कुमार बिर्ला हे भारतातील आघाडीचे उद्योगपती असून फोर्ब्सच्या जून दोन हजार बावीसच्या यादीनुसार त्यांची एकूण संपत्ती चौदा अब्ज डॉलर्स म्हणजेच अंदाजे एक पॉईंट सोळा लाख कोटी रुपये इतकी आहे. बिर्ला कुटुंबाच्या चौथ्या पिढीचे प्रतिनिधी असलेले कुमार बिर्ला हे केवळ उद्योजक नाही, तर शिक्षण क्षेत्रातही सक्रिय योगदान देणारे नेतृत्व आहे. ते Birla Institute of Technology and Science म्हणजेच B I T S Pilani आणि I I am Ahmedabad या संस्थांचे कुलपती म्हणून कार्यरत आहेत. बिर्ला परिवाराचं मूळ राजस्थान इथं आहे. पाचवं नाव येतं ते म्हणजे सुभाष चंद्रा यांचं. एस्सेल ग्रुपचे अध्यक्ष सुभाष चंद्रा हे भारतीय मीडिया उद्योगातील एक अग्रगण्य आणि दूरदृष्टी असलेलं व्यक्तिमत्व मानलं जातं. भारताचं पहिलं satellite T V channel Zee T V सुरू करून त्यांनी टीव्ही क्षेत्रात क्रांती घडवून आणली. आज झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेस तब्बल शहात्तर चॅनेल्स एकशे त्र्याहत्तर देशांमध्ये एक पॉईंट तीन अब्ज प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतात. एक मोटिवेशनल स्पीकर, दूरदृष्टी असलेले उद्योजक आणि दानशूर व्यक्ती म्हणूनही त्यांची ओळख आहे. हरियाणामधील एक छोटंसं गाव हे त्यांचं मूळ असून व्यवसायाच्या निमित्तानं ते महाराष्ट्रात आले आणि उत्तर मुंबईत स्थायिक झाले. त्यांच्या एकूण संपत्तीचा अंदाज सुमारे पाच अब्ज डॉलर्स इतका आहे. सहावं नाव येतं ते म्हणजे राधाकिशन दमाणी यांचं. डीमार्टचे संस्थापक आणि नामांकित गुंतवणूकदार राधाकिशन दमाणी हे भारतातील सर्वात यशस्वी व कमी प्रसिद्धी असलेल्या अब्जाधीशांपैकी एक मानले जातात. ब्राईट स्टार इन्व्हेस्टमेंट लिमिटेड या इन्व्हेस्टमेंट फर्मच्या माध्यमातून ते त्यांचा गुंतवणूक पोर्टफोलिओ स्वतः व्यवस्थापित करतात. एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी ब्लूमबर्ग बिलेनियर इंडेक्सनं त्यांच्या जगातील अठ्ठ्याण्णव्या क्रमांकाच्या श्रीमंत व्यक्ती म्हणून दमाणी यांना स्थान दिलं.
सध्या त्यांच्या एकूण संपत्तीचा अंदाज पंधरा अब्ज डॉलर्सहून अधिक आहे. मुंबईत जन्मलेले आणि मूळचे मारवाडी असलेले दमानी हे अत्यंत मितभाषी, संयमी आणि दूरदृष्टी असलेले उद्योजक मानले जातात. सातवं नाव येतं ते म्हणजे आदी गोदरेज यांचं. गोदरेज समूहाचे अध्यक्ष आणि उद्योग जगतामध्ये प्रतिष्ठित नाव असलेले आदी गोदरेज हे भारतातील एक अत्यंत यशस्वी आणि दृष्ट उद्योजक आहेत. एकशे पंचवीस वर्षांचा वारसा असलेल्या गोदरेज समूहाचं नेतृत्व त्यांनी यशस्वीपणे सांभाळलं. आदी गोदरेज यांच्या नावावर तीन हजार पाचशे एकरहून अधिक जमीन असून हीच त्यांची खरी संपत्ती मानली जाते. त्यांनी कौटुंबिक व्यवसायाला नव्या तंत्रज्ञानाशी जोडत जागतिक स्तरावर नेलं. सध्या गोदरेज समूहाची अंदाजे संपत्ती चार पॉईंट एक अब्ज डॉलर्स इतकी आहे. ते अनेक औद्योगिक संस्था व संघटनांना अध्यक्ष म्हणूनही कार्यरत राहिले असून गोदरेज कुटुंब मुंबईतील मलबार हिल परिसरात वास्तव्यास आहे. आठवं नाव येतं ते म्हणजे नुस्ली वाडिया यांचं. वाडिया समूहाचे अध्यक्ष नुस्ली वाडिया हे भारतातील प्रतिष्ठित उद्योग गटांचे नेतृत्व करणारे नामवंत उद्योजक आहेत. एफ एम सी जी, वस्त्रोद्योग आणि रिअल इस्टेट अशा विविध क्षेत्रात वाडिया समूह सक्रिय आहे. ते ब्रिटानिया इंडस्ट्रीज आणि बॉम्बे डाईंग यांचेही मालक आहेत. ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये फोर्ब्स नुसार त्यांची एकूण संपत्ती सुमारे चार पॉईंट एक अब्ज डॉलर्स इतकी होती. पारसी समुदायातील नुस्ली वाडिया हे सध्या मुंबईत वास्तव्य करत असून उद्योग, शिस्त आणि दीर्घकालीन दृष्टिकोन यांच्या संगमाने त्यांनी वाडिया समूहाला पुढे नेलंय. नववं नाव येतं ते म्हणजे सायरस मिस्त्री यांचं. सायरस मिस्त्री आणि शापूरजी पालोनजी समूह यांना दीर्घकाळाचा औद्योगिक वारसा आहे. शापूरजी पालोनजी समूह हा भारतातील एक ऐतिहासिक आणि प्रतिष्ठित औद्योगिक समूह आहे, जो गेल्या दीडशे वर्षांपासून उद्योग क्षेत्रात सक्रिय आहे. या समूहाचा व्यापार सुमारे पन्नास देशांमध्ये पसरलेला असून पन्नास हजाराहून अधिक कर्मचारी विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. शापूरजी पालोनजी समूहाशी संबंधित प्रमुख व्यक्तींपैकी एक म्हणजे सायरस मिस्त्री, ज्यांच्या वडिलांना पालोनजी मिस्त्री यांना त्यांच्या औद्योगिक क्षेत्रातील योगदानासाठी दोन हजार सोळा मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या समूहाने देशाच्या औद्योगिक विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असून भविष्यातही त्याचा प्रभाव कायम राहण्याची अपेक्षा आहे. दहावं नाव येतं ते म्हणजे दिलीप सांघवी यांचं. दिलीप सांघवी यांनी सन फार्मास्युटिकल्सची स्थापना करून भारताच्या औद्योगिक क्षेत्रात अमूल्य योगदान दिलंय. दोन हजार सोळा मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. इंडिया टुडेने दोन हजार सतरा मध्ये दिलीप सांघवी यांना भारतातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत आठवा क्रमांक दिला होता. फोर्ब्सच्या माहितीनुसार ऑक्टोबर दोन हजार एकवीस पर्यंत सांघवी भारतातील चौदाव्या क्रमांकावर असून त्यांची संपत्ती चौदा पॉईंट तीन अब्ज डॉलर इतकी आहे. ते गुजराती जैन कुटुंबातील आहे. या यादीवरून आपल्या हेच लक्षात येईल की खरंच मुंबईतील दहा टॉप श्रीमंतांच्या यादीत एकही मराठी माणूस नाहीये. या माहितीच्या आधारे तुम्हाला काय वाटतं? कोश्यारींच्या म्हणण्यानुसार खरंच गुजराती आणि राजस्थानी निघून गेले तर मुंबईत पैसाच उरणार नाही का आणि मुंबई आर्थिक राजधानी राहणार नाही का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.